नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी रव्याचे डोसे कसे करायचे ते दाखवत आहे. रव्याच्या डोस्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे, तो मी भिजत घातलेला आहे. एक दहा मिनटं भिजत घालायचा आहे. कोथिंबीर अर्धी वाटी घ्यायची आहे, टोमॅटो अर्धी वाटी घ्यायचा आहे, कांदा अर्धी वाटी घ्यायचा आहे, मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. मी इथं एक चमचा घेतला आहे. मिरच्या चार घेतल्यात हिरव्या, दही दोन चमचे घेतले, तांदूळ पीठ दोन चमचे घेतले, बेसन दोन चमचे घेतले. हे साहित्य आपण रव्याच्या डोशासाठी घेतलेलं आहे. रव्याच्या डोशासाठी चटणी करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे ओलं, फुटाण्याची डाळ एक चमचा घेतले, चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, तीन मिरच्या घेतल्यात. आपण इथं कमी जास्त करू शकता. मीठ मी चवीनुसार घेतले अर्धा चमचा, कारण माझी चटणी थोडीच होणार आहे म्हणून. कोथिंबीर अर्धी वाटी घेतले. तर हे सर्व साहित्य मी मिक्सरला लावून चटणी करून घेणार आहे. सर्व मिक्स करून घेते. एक आता हे सर्व मिक्स करून घेते. यात थोडंसं पाणी घालून घेते पातळ होण्यासाठी. रवा छान भिजलेला आहे, त्यामुळे ते डोसे छान होणार आहेत आपले. हे चटणीबरोबर खायला खूप छान लागतं. डोशासाठी मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल लावून घेते. याच्यावर दोन मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवत आहे. आपण आता झाकण काढून बघायचं. छान डोसा झालेला आहे. तर हे आता पलटायचं आहे. पूर्ण बाजूने असा डोसा सुटतोय आणि क्रिस्पी होतोय. बघा किती सुंदर डोसा आपला झालेला आहे. परत भाजण्यासाठी थोडंसं तेल त्याच्यावर सोडायचं आहे. परत झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनिटासाठी. आपला डोसा तयार झाला. आपला डोसा तयार झालेला आहे. आता आता आपण तो सर्व करण्यासाठी काढत आहोत. आता डोसा रव्याचा मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि त्याच्यासोबत चटणी खूप छान. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.